होय, चला की मावशी, मंदिरला जाऊन येऊया. इथं तर आहे दोन पावलं, चला की चला. त्याला काय होते, हळूहळू चला. बर, राहू दे मग, राहू दे राहू दे, मी येते जाऊन. जाते. काय मंदिरात चालल्यास व्हय? आले पण असते ग, माझं गुडघं बघ की किती दुखायला लागल्यात ग. तुला तर माहिती आहे मला देवाधर्माचं किती ॲड आहे. मला जर का देवाच्या मनात असलं, मला देव सुखरूप चालवत मंदिरापर्यंत नेईन, तेव्हाच मी येईन. त्या गुडघ्याने मला काय काय करून देना ग, लई घाईला आल्यात ग, लई म्हणजे लई. जा जा, तू जाऊन ये, जा जा जा. ऐ ग बाई, उठवत पण नाही बघ ग. आजी आजी ऐक की, शेजारच्या रशिदा भाभींचं आणि माधुरी वहिनींचं एवढं भांडण लागलं ना जोर जोरात, नुसत्या झिंज्या धरून भांडायला. चल चल चल, मी तर चाललो बाबा. काय म्हटलीस? भांडण लागले? अगं चल, कुठलं गुडघान कुठलं काय दुखत नाही. चल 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 चल, जाऊया जाऊया.